यांना विनंती करते की त्यांनी आपल्या उपस्थित पालकवर्गांना संस्थेची थोडक्यात माहिती सांगावी.
नमस्कार.
नमस्कार.
आजच्या संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा. संस्थेला आज 47 वर्ष झाली. 47 वर्षापूर्वी माननीय Kane sir, Pathak sir, Dhadkar sir, Sathe sir ह्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या पुढाकाराने संस्थेची सुरुवात झालेली आहे. इथे बसलेल्या प्रत्येकाला संस्थेची सुरुवात कशी झाली, संस्था कशी पुढे गेली, आजचं स्वरूप कसं आलं हे प्रत्येकाला माहिती आहे. मी तीच माहिती परत न देता संस्थेचे आजचे काय प्रकल्प आहेत, आज आपण कुठपर्यंत गेल्या वर्षभरामध्ये प्रगती केलेली आहे ते मी सांगते. आपण कला आणि क्रीडा, नवीन जे शैक्षणिक धोरण आहे त्याच्यामध्ये कला आणि क्रीडा ह्या प्रकाराला खूप महत्त्व आहे. मुलांनी एकतरी क्रीडा प्रकार आत्मसात करावा, कुठची तरी कला की ज्याच्यातनं त्यांना पुढे अर्थार्जन होईल असं अंगीकारावं, असं नवीन शिक्षण योजनेमध्ये आहे. ते आपण 4-5 वर्षापूर्वीच सुरू केलेलं आहे. आणि मला वाटतं तुम्ही मुलं प्रत्येकजण कुठच्या ना कुठच्या तरी क्रीडा आणि किंवा कला प्रकारात आहात, बरोबर आहे? तर ते आपण नवीन धोरण यायच्या आधीच त्याची सुरुवात केलेली आहे. आणि हे सुद्धा मी माझ्या ज्येष्ठांच्या मार्गदर्शनामुळेच सुरुवात झाली. पण ह्या गोष्टीवरून तुम्ही ओळखू शकता की आपले शाळेचे पदाधिकारी जे आहेत, जे सिनियर पदाधिकारी आहेत, ते काळाच्या पुढे जाऊन विचार करतायत आणि आपली शाळा कशी पुढे जाईल ह्याचा विचार करत असतात. त्याच्यामुळे कला आणि क्रीडामध्ये सगळ्या मुलांनी आणखीन मनापासून भाग घ्यावा की ज्याच्यातनं ते प्रावीण्य मिळवू शकतील, इतका त्यांचा सहभाग मनापासून असायला पाहिजे. आम्ही प्रयत्न करतोय, त्याला तुमची साथ मात्र हवी आहे आणि पालकांनी पण साथ द्यायला पाहिजे. आता तुमची मुलं आता 10वीत आहेत, 10वी पासआउट झालेली आहेत, त्यांना 11वी 12वी किंवा पुढच्या आयुष्यात त्याचा फायदा होईल. त्यांचं स्टेज फिअर म्हणजे सभाधीरपणा त्यांना आलेला आहे, त्यांच्यामध्ये काहीतरी कला आहे, ह्या सगळ्या गुणांचा जो विकास झाला आहे तो ह्या शाळेमध्ये झालेला आहे. तर असंच पुढच्या मुलांनाही मार्गदर्शन आमच्याकडनं मिळणार आहे. त्याचबरोबरीने स्कॉलरशिपचे वर्ग आपण चांगल्या पद्धतीने परत सुरू केलेले आहेत. कोविडमध्ये हे सगळं थोडंसं अस्ताव्यस्त झालेलं होतं, कारण सगळीच परिस्थिती बदललेली होती, पण गेल्या 2 वर्षापासून परत आपण व्यवस्थित सगळं काम करतोय. संगणकाचं खूप शाळांमध्ये असं होतं की चौथीपर्यंतच्या मुलांना वर्गामध्ये बसवतात, कम्प्युटरवरती काहीतरी गाणी गोष्टी लावल्या जातात आणि हा कम्प्युटरचा तास झाला, संगणकाचा वर्ग झाला असं होतं. पण आपल्या शाळेत तसं होत नाही. आपल्या शाळेमध्ये पहिलीपासून मुलांना संगणक हाताळायला मिळतो. बरोबर आहे मी सांगते ते? तर ही गोष्ट खूप कमी शाळांमध्ये होते. आता आणखीन अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या मी सांगू शकते, पण आज महत्त्वाचा विषय काय आहे तर 10वीच्या मुलांना फेलिसिटेट करणं आणि बाकीचे जे विद्यार्थी आहेत ते पण बक्षिसासाठी उत्सुक आहेत. त्याच्यामुळे मी जास्त तुमचा वेळ घेत नाही, पण संस्था जे तुमच्यासमोर उपक्रम ठेवेल शाळेच्या माध्यमातून, शिक्षकांच्या माध्यमातून, ते आत्मसात करायचा प्रयत्न करा, त्याच्यात जास्तीत जास्त सहभाग घ्या, एवढंच फक्त मी सांगते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. मॅडमनी आपल्याला सध्याच्या ज्या शाळेमध्ये कला क्रीडा उपक्रम चालू आहेत याबद्दल माहिती दिलेली आहे. सर्वच विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या सगळ्यामध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर संस्थेला पुढील वाटचालीसाठी सुद्धा मी सदिच्छा देते. आता आपण मुख्य कार्यक्रमाकडे वळूया, जो म्हणजे आहे गुणगौरव सोहळा, ज्या क्षणाची सर्व विद्यार्थी आतुरतेने वाट पाहतात. आपण आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करून त्यांच्या यशाला एक नवीन आयाम देतो, तो सोहळा म्हणजे गुणगौरव सोहळा. केवळ विद्यार्थ्यांचा सन्मान करणारा हा सोहळा नाही, तर त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी ऊर्जा निर्माण करणारा हा सोहळा आहे, त्यांना शैक्षणिक बळ देणारा आहे. चला तर मग आपण जास्त वेळ न लावता पुढील कार्यक्रमाला सुरुवात करूया. त्यासाठी इयत्ता पहिली ते चौथी आपण यावर्षीपासून इयत्ता पहिली पासून सुरुवात करूया, कारण की संस्था वर्धापन दिन आपण जेव्हा साजरा करत होतो मागील वर्षीपर्यंत इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करत होतो, परंतु यावर्षी आपण इयत्ता पहिली पासून च्या शैक्षणिक गुणवत्तेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सोहळा सन्मान करणार आहोत. तर इयत्ता पहिली ते चौथी तील गुणगौरव यादी वाचन करण्यासाठी मी माझे शिक्षक सहकारी चौरे सर यांना आमंत्रित करते.
धन्यवाद मॅडम. शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये जे शालेय गुणवत्तेमध्ये त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे, अशा विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी गौरव करणार आहोत, कौतुक करणार आहोत. त्यामध्ये इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी शालेय गुणवत्ता प्राप्त केली आहे, अशा विद्यार्थ्यांमध्ये तृतीय क्रमांक ज्या विद्यार्थ्यांनी मिळवला आहे, मनस्वी नितीन लोंढे या विद्यार्थीने पुढे यायचं आहे व्यासपीठाकडे आणि तिचा गौरव कौतुक करण्यासाठी मी आपल्या संस्थेचे सदस्य सौ शिल्पा मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या शाळेतील विद्यार्थिनीचा कौतुक करावं. कौतुक करण्यासाठी त्यानंतर द्वितीय क्रमांक पटकावला आहे. दोन विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक पटकावला आहे, त्यांना विभागून देण्यात येत आहे. तनुष्का मनोज सावंत आणि दीक्षा मनोज वाघचौरे. मी पुन्हा एकदा शिल्पा मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विद्यार्थिनीचं कौतुक करावं.
एकदम क्लोज गेलो, एकदम जवळ गेलो.
मॅडम, त्यानंतर पुढे पुन्हा प्रथम क्रमांक सुद्धा विभागून देण्यात येत आहे. दोघांनी 88% पडलेले आहेत. अंशिका सुरेश निकम आणि श्रेया गणेश सोलकर या दोन्ही विद्यार्थ्यांना मेडल आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात येणार आहे.
Scout guide clap go. Scout guide clap go.
धन्यवाद मॅडम, आपण आसनस्थ व्हावे. त्यानंतर इयत्ता दुसरीच्या वर्गातील शालेय गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांमध्ये तृतीय क्रमांक आहे भाने हनीशा राजेश. या विद्यार्थिनीचा गौरव करण्यासाठी मी काने सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विद्यार्थिनीचा गौरव करावा.
आता टाळ्या वाजवा. हे आधीच.
त्यानंतर द्वितीय क्रमांक आहे पवार प्राची संतोष.
थांब जरा, थांब आता. गळ्यात मेडल घातल्यावर टाळ्या वाजवायला सांगा.
प्रथम क्रमांक सांगळे आराध्या किशोर.
Clap go.
धन्यवाद सर.
त्यांच्या त्यांच्यामध्ये घातल्यानंतर सांगा.
आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हावे. त्यानंतर इयत्ता तिसरी इयत्तेतील गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी आहेत तृतीय क्रमांक अजय लतीफ पठाण आणि या विद्यार्थ्याचा गौरव करण्यासाठी मी आपल्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय श्री फाटक सर यांना विनंती करतो, त्यांनी आपल्या सॉरी फाटक सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विद्यार्थ्याचा गौरव करावा.
Scout guide clap go.
त्यानंतर द्वितीय क्रमांक आहे नक्ष चंद्रशेखर वाघमारे.
Scout guide clap go.
पुढील प्रथम क्रमांक आहे स्वरा ज्ञानेश्वर घाटोळ. या विद्यार्थ्याने 92.57% मिळवून प्रथम क्रमांक मिळवला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी धन्यवाद सर, आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हावे. यानंतर पुढील विद्यार्थ्यांचा गौरव करण्यासाठी मी संस्थेचे सचिव सन्माननीय सौ गुप्ते मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी पुढील विद्यार्थ्यांचा गौरव करावा. तृतीय क्रमांक आहे मोकळ कार्तिक तुकाराम.
Scout guide clap go.
द्वितीय क्रमांक सानिका रवी भालेराव.
Scout guide clap go.
त्यानंतर इयत्ता चौथीमध्ये प्रथम क्रमांक विभागून देण्यात येत आहे. दोन्ही विद्यार्थ्यांना 90% पडले आहेत. तन्मयी मनोहर सावंत आणि कळेकर अभय अंकुश.
Scout guide Clap go. Scout guide clap go.
धन्यवाद मॅडम, आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हावे. यानंतर इयत्ता 5वी ते 7वीचे विद्यार्थी गुणवत्ता यादी वाचण्यासाठी मी श्री पिन्नर सर यांना आमंत्रित करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. उपस्थित सर्वांना संस्था वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. इसवी सन शैक्षणिक वर्ष 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये खूप अभ्यास करून, परिश्रम करून ज्यांनी शैक्षणिक गुणवत्ता प्राप्त केलेली आहे, अशा इयत्ता 5वी ते 7वीतील विद्यार्थ्यांच्या किंवा शैक्षणिक गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांच्या यादीचे वाचन मी करत आहे. इयत्ता 5वीमधनं तृतीय क्रमांक जो विभागून देण्यात आला होता, दोघांनाही सारखेच गुण प्राप्त होते. त्यामध्ये आहेत देसाई संचिता गणेश आणि कोलते शुभ्रा संजय. मी सन्माननीय चव्हाण मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्यांच्या बक्षिसाचं वितरण करायचं आहे.
Scout guide clap go.
Message हेच होत नाही, ते कीपॅड येत नाही आहे.
Scout guide clap go.
तर Message students आहेत ना, तर मेसेज त्याला हे करा ना. आणि अच्छा, कारण त्याच्यामध्ये ओन्ली ॲडमिन सेंड येतं ना, ग्रुप ॲडमिन, पण मी टाईप करते तर होत नाही.
धन्यवाद मॅडम. पुढील बक्षीस वितरण करण्यासाठी मी आपल्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय श्री काणे सर यांना विनंती करतो की आपण पुढील बक्षिसाचं वितरण करायचं आहे. इयत्ता 5वीतनं द्वितीय क्रमांक जिगे दिव्या दत्ता. या विद्यार्थिनीला 87% गुण प्राप्त होते.
Scout guide clap go.
इयत्ता 5वीतनं प्रथम क्रमांक मदने समर्थ योगेश या विद्यार्थ्याला जवळपास 92% गुण प्राप्त होते.
Scout guide clap go.
धन्यवाद सर. आपण पुन्हा आसन ग्रहण करावे अशी विनंती करतो. इयत्ता 6वीच्या गुणवत्ताधारक विद्यार्थी आहेत तृतीय क्रमांक कुमार शेळके तनिष रामलिंग. मी सन्मान्य श्री पाठक सर यांना विनंती करेल की त्यांनी पुढील बक्षिसांचं वितरण करायचं आहे. इयत्ता सहावीतून तृतीय क्रमांक शेळके तनिष रामलिंग याला जवळ 87% गुण प्राप्त होते. इयत्ता सहावीतून द्वितीय क्रमांक कुमार ढास आनंद सुरेश. ढास आनंद सुरेश याला 91% गुण प्राप्त होते.
Scout guide clap go.
इयत्ता सहावीतनं प्रथम क्रमांक कुमारी वायाळ प्रणाली फुलाजी हिला 93% गुण प्राप्त होते.
Scout guide clap go.
धन्यवाद सर. आपण पुन्हा आसन ग्रहण करावे. इयत्ता सातवीतील गुणवत्ताधारक विद्यार्थी तृतीय क्रमांक कुमारी संस्कृती योगेश मदने हिला 88% गुण प्राप्त होते. मी सन्माननीय सौ गुप्ते मॅडम यांना विनंती करेल की त्यांनी पुढील बक्षिसांचं वितरण करायचं आहे.
Scout guide clap go.
द्वितीय क्रमांक कुमारी खुशी तुकाराम मोकळ हिला 88.77% गुण प्राप्त होते. तृतीय इयत्ता सातवीतला प्रथम क्रमांक कुमारी तनया सोमनाथ बाणे हिला 89% गुण प्राप्त होते.
Scout guide clap go.
धन्यवाद मॅडम. मी पुढील सूत्रे आमच्या सहकारी शिक्षिका सौ सानप मॅडम यांच्याकडे सुपूर्द करतो. सॉरी, बक्षीस वितरण कार्यक्रम असाच पुढे चालू राहील. पुढची इयत्ता 8वी ते 10वी च्या यादीचं वाचन करण्यासाठी मी आमचे सहकारी शिक्षक श्री गायकर सर यांना विनंती करतो की त्यांनी माईकवरती यावे.
धन्यवाद सर.
हो आम्ही नीतिमंत, कलागुणी बुद्धिमंत, हो आम्ही नीतिमंत, कलागुणी बुद्धिमंत, कीर्तीचा कळस जाई उंच अंबरा, कीर्तीचा कळस जाई उंच अंबरा. अशा गुणवंत व नामवंत विद्यार्थ्यांचा आज या ठिकाणी गुणगौरव सोहळा पार पडत आहे. कार्यक्रमात पुढे जात असताना शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये इयत्ता आठवीमधून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांची मी नावं वाचन करतो. उपस्थित मान्यवरांपैकी संस्थेच्या सदस्या सौ शिल्पा मॅडम यांना विनंती करेन की त्यांनी पुढील बक्षिसं विद्यार्थ्यांना आपल्या शुभ हस्ते द्यावीत व गुणगौरव करावा. इयत्ता आठवीमधून कुमारी श्रेया प्रकाश देसाई हिला 92% गुण मिळालेले आहेत आणि ती इयत्ता आठवीमधून प्रथम आलेली आहे.
Scout guide clap go.
दुसरा क्रमांक आहे जोगदंड आकाशी सुरेश, हिला 88.33% गुण मिळालेले आहेत. ती इयत्ता आठवीमधून दुसरी आलेली आहे.
Scout guide clap go.
तृतीय क्रमांक बोराटे आरजू रामदास, हिला 86% गुण मिळालेले आहेत.
Scout guide clap go.